नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहेत सर्वजण? मस्त राम मजेत. Good afternoon. आता दुपारचे एक वाजले, तर जेवायला मला फार उशीर झालेला आहे. उशीर झाला कामाच्या राड्याने. चपाती रात्रीची आहे, शेतगव्हाची चपाती तशी चांगली आहे, खाण्यासारखी आहे म्हणून खायला लागली. आणि वांगे आणि बटाट्याची भाजी, बेसन केले पण मी खाऊ वाटत नाही. बहिणीकडून वांग्याची आणि बटाट्याची भाजी आणली. पिऊच्या पप्पांना डबा दिला, जेवण करून गेले ते कामासाठी. आणि मी आता जेवायला लागले. त्यासोबत थोडीशी केळी खाल्ली, अर्धी खाल्ली आणि अर्धी राहिली. कपडे शिवायचं आता मी बंद केले, फक्त साड्या साड्या नऊवारी साड्या घेते शिवायला. पिऊची फ्रॉक फाटली तेवढी शिवून घ्यावं म्हणलं. नेटची फ्रॉक आहे, तेवढी फ्रॉक तिनं ती जाळी फाडली, टिप मारायची राहिली. बाकी सर्व कामं झालेली आहेत. आता थोडंसं झोपलेली पण आहे मी. आता आता जेवण करले, या सर्वांनी जेवायला. रात्रीची चपाती खायले. पिऊच्या टायमाचा अनुभव सांगते. तिच्या टायमाला मी लिंबू आणि काय खात होते, लिंबू दही असा आंबट आंबट पदार्थ जास्त खायचे, पचत होतं. आता आंबट आणि गोड दोन्ही पचन होत नाही, उलट्या वॉमिटिंग होते लगेचच. त्यावेळेस वेगळं होतं, आताची वेगळी परिस्थिती. त्यावेळेस एवढा त्रास होत नव्हता, आता जास्त त्रास होतो. आणि पिवडी कशी शांत झोपायची, म्हणजे किक मारत नव्हती एवढी जास्त. आता हे कसं Pregnancy मध्ये जास्त किक चालू आहे, हालचाल बाळाची. शिळं खाल्ल्यानंतर काय काय होतंय म्हणतात लोक. तुम्हाला माहित असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा. ताजं ताजं खायचं असतं असं म्हणतात, पण मला खाऊ वाटायला लागलंय आज शिळं. काहीतरी होतंय असं म्हणतात शिळं खाल्ल्यानं सारखं सारखं. पिऊच्या टायमाला भरपूर शिळं खाल्लं होतं मी. रोज शिळे तुकडे आणि लिंबू खायचे एक सकाळी सकाळी उठल्या उठल्या. आता जास्त करून नाही खात, पण त्यावेळेस मला काहीच झालं नव्हतं. पण आता होतं सारखं सारखं पोटात पेन्स होते, पोट दुखतं सारखं सारखं. कालच मी चेकअपला गेलते दवाखान्यात. डॉक्टरने सांगितलं मशीनवर बसल्यामुळं तसं होतंय, मशीनवर बसू नका असं सांगितलं.
या जेवायला सर्वांनी. पिऊ पण जेवली, मीच एकटी राहिली जेवायची. सकाळी पिऊच्या पप्पाच्या ड्रेस मोठा झालाय ना, त्याला मग छोटा करायचा होता, कटिंग वगैरे केली, मग त्याला दुम्मडपट्टी ही मारली, त्यामुळे उशीर झाला सगळा. त्यामुळे एक वाजली जेवायला मला. तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि शिळं खाल्ल्यानंतर काय होतंय ते सांगा. शिळं अन्न खाल्ल्यानंतर.